बघ, म्हणून यांना गार्डन पाहिजे असते. इकडे फरशीवर लागतंय ना, असं भांडणं करायचं म्हणलं की ह्याच्यावर लागत नाही अजिबात. त्याला नका मध्ये घेऊ तुमच्या, ते बिचारा बसले गपचूप. झालं पाटील, झाले भांडणं करून? हा Kingbabdya, ए तुला बोलतोय, तुला बोलतोय तुला. बब्या, झाले भांडणं करून झाले का? का करत होता भांडणं तिच्याशी? हा थांब रे, भांडणं का करत होता तिच्याशी? थांब इकडे बघ, भांडणं का करीत होता विचारतोय. पुढं पुढं नको चलू, ऐकून ना ऐकल्यासारखं करतो. ए इकडे जरा, इकडे इथं बस, बस खाली, खाली बस, खाली बस, कुटाने करू नको, खाली बस, खाली बस. भांडणं का करत होता? थांब, भांडणं का करत होता बाब्या? ए मग ना आता अजिबात बोलणार नाही तो. न ऐकून ना ऐकल्यासारखं करतो, म्हणजे जसं काय झालंच नाही. भांडणं करशील का Kingbabdya? थांब थांब, तुझे नाटकं लय वाढलेत, शहाणपणा करायला लागलाय तू खूप भरपूर. दादागिरीच करे बादशाच आहे हा. काय बोलाय गेले की रुसून बसतो, हे करतो आज जाऊन. बघ गेला आतमध्ये. ए बाब्या, बघितलं का कसं आहे, कुठे जाऊन बसलाय बघितलं काय? तुला काय बोलायचीच नाही का आम्ही?
स्वतःची चूक असली की मग भाऊ पर गायबच असतोय. ब्राउनी, चल बाहेर ये, बाहेर ये. एवढा बी आत नाही लांब बसला जेणेकरून मला हात जाणार नाही माझा. चल बाहेर ये, चल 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 बाहेर ये. चल उठ, चल चल ये इकडे, चल चल बाहेर ये इकडे. रुसून बसायचे नाटकं करतो. तिकडे नको जाऊ, इथं बस, थांब इथं ये. बघितलं का किती लहान पोरासारखं करतोय. ज-, जसं काय ना म्हणजे आम्हाला माहीतच नाही, काही बघितलं नाही, काहीच नाही. आणि काही केलं तरी चालतंय, डोक्यावर नाचलं तरी चालतंय तो आमच्या. जा तू, बघ गेली. तुला तरी काय गरज आहे त्याच्यापाशी जायची का? कसा आहे पोरगा, ऐकून ना ऐकल्यासारखं करतो का नाही? अशा टायमाला अजिबात बोलणार नाही, अजिबात रिप्लाय देत नाही, कारण त्याला माहिती आहे ना मी बघितलंय तिला मारताना, भांडणं करताना. आज जाऊन बस बाळा, अजून लय लांब बसलास रे, दिसतच नाहीस, दिसतच नाहीस बाबा तू, एकदम आत जाऊन बसलाय.